नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. निरंकारी मिशन राबवणार स्वच्छ जल स्वच्छ मन प्रकल्प, जिल्ह्यातील सर्व महापुरुषांनी उपस्थित राहावे, जिल्हा संयोजक राजकुमार पारसवानी यांचं आवाहन. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने छत्रपती संभाजी उद्यान मोती तलाव येथे स्वच्छ जल स्वच्छ मन प्रकल्प राबवण्यात येणार आहे. रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते अकरा या वेळेत कार्यक्रमाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते होणार आहे. प्रोजेक्ट अमृतच्या आयोजन प्रसंगी सर्व ग्रामीण भागातील दरेगाव, गाडेसावरगाव, तळेगाव, चिखली, दाभाडी, धामणगाव तांडा, राजूर, लक्ष्मणनगर तांडा, सायगाव, डोंगरगाव, हरदेवनगर, रामनगर साखर कारखाना, लक्ष्मीकांत नगर, वाघाडीवाडी, परतूर, मंठा, गोळेगाव या परिसरातील सर्व महापुरुषांनी सकाळी साडेसात वाजता मोदी तलाव परिसरात हजर राहावे. पुरुष सेवादल, महिला सेवादल, बाल सेवादल सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संत निरंकारी मंडळ जालना जिल्हा संयोजक राजकुमार पारसवानी व निरंकारी सेवादलाचे किरण दरोडे यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक कमेंट कसे करू नका. धन्यवाद.